नारायणगावच्या तमाशा पंढरीमध्ये आजच्या पाडव्याच्या मुहूर्तावर हे हजारो लोक तमाशाची बारी ठरवायला आलेली आहेत. आता हे असा पोशाख पाहिला की तमाशाची आठवण होणे साहजिकच आहे. तमाशाच्या सुरुवातीला जो कार्यक्रम होतो, ज्यावेळेस ते ढुमकं बिमकं ढोलकी वाजवतात किंवा गणगवळींचा कार्यक्रम असतो, तर अशी माणसं असा पोशाख पाहायला हमखास मिळतो.
गणगवळ
महाराष्ट्राची ही ग्रामीण कला जिवंत ठेवण्याचं काम ही सगळी मंडळी पुण्याचं काम करतायत. शेवटी ह्या कलाकारांना प्रोत्साहन तुम्ही आम्हीच द्यायला हवं. हल्ली मोबाईल आहे, त्याचबरोबर वेगवेगळी साधनं आहेत, घरात टी व्ही आहे, आपण सगळं पाहू शकतो, परंतु ही जिवंत कला खऱ्या अर्थाने स्टेजवर पाहायची असेल तर ती तमाशा आहेत. मंडळी, आपण कुठून आलात आणि कुठली बारी ठरवली?
ना, आम्ही नांदूर वैद्य इगतपुरी तालुक्यातून आलेलो आहे आणि शकुंतला चव्हाण हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
केवढ्याला ठेवला?
हा, एक दोन एकावन्न.
हजेरीसह?
हजरे सर.
तमाशात किती कलाकार आहेत?
चौदा लेडीज आणि बाकीचे कलाकार आहेत.
आता बऱ्याच वेळा असं होतं, महिला कलाकार जास्त असेल तर त्या फडाला जास्त मागणी, काय कशामुळं?
नाही, लोकांची ती आवड आहे ना आणि लोकांना कला, नाच गाणं सगळं, त्याच्यामुळं मग लोकांना ते आवडतं बस.
महाराष्ट्राची लोककला ही, त्याच्यामुळं महाराष्ट्राची लोककला लावणी आणि त्या लावणीचा प्रभाव पडावा म्हणून लोकांना लेडीज जास्त असतील तिथं प्रभाव जास्तच पडतो.
आता असं म्हणतात तमाशानी कोणी बिघडत नाही आणि पुढचा शब्द काय?
कोणी सुधरत नाही असं
कोणी सुधरत आहे.
मग आता काय नेमकं काय समजायचं?
नाही, नेमकं नाही. एक ही परंपरा आहे आणि ही परंपरा जुन्या लोकांपासून आहे, आजच नाही चालू. महाराष्ट्राची जी लावणी आहे ती जुन्या परंपरा आम्हाला माहित नाही कधीपासून चालू आहे आणि आज ती आम्ही ती जोपासतोय, बाकी काही नाही. त्याचा फायदा तोटा आम्हाला काहीच नाही त्याचा, म्हणजे आम्ही फक्त बघतोय आणि त्याच्यात बिघाडत्या का सुधारत्यात हे जस्ट त्यांना ठरवायचं राहत.
आता तुम्ही एक वारकरी संप्रदायाचे आहात, माळकरी आहात, तरी तमाशाच्या बारीची आवड आहे, चांगली गोष्ट आहे, म्हणजे हे काय वाईट नाही.
हो.
कशाचं लक्षण?
लक्षण म्हणजे जी परंपरा आहे, ज्या ग्रामीण भागामध्ये तमाशा हा जोपासला जातो. तुमच्या आज टी व्ही जरी आले असेल किंवा मोबाईल आले असतील, परंतु त्याच्यात एवढं सुख नाही एवढं लावणी आणि या तमाशाच्या फडामध्ये समक्ष पाहणं जिवंत कला आम्ही पाहतो.
पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा खूप फरक झाला. पूर्वीच्या तमाशामध्ये गणगवळण, वगनाट्य, फारसा अतिशय सगळ्या कार्यक्रमाला वेळ दिला जायचा व खूप चांगले ऐतिहासिक वग व्हायचे. आता वग वगैरे गेले, उडत्या चालीची गाणी आली आणि लोकांचा कल जरा वेगळ्या अँगलने चालला.
याला कारण तरुणाई जी आहे, ही तरुणाई पिक्चरमुळं जे तुम्ही म्हणता ना गणगवळण फारस जे होतो ते होत नाही. आणि ही जी नवीन पिढी आली मोबाईलमध्ये पाहून पिक्चर वेगळे वेगळे, तुम्ही जुने पिक्चर पहा, आजही गाणं पाठ असतं जे त्याचं, आजच्या नवीन पिक्चरचं तुम्हाला गाणं पाठ आहे का एकतरी?
एक पण नाही.
हा, मग त्याच्यामुळं आज जी ही जुनी परंपरा आहे ती महत्वाची.
जुनं ते सोनं.
जुनं ते सोनं.
तुमच्याकडे काय बिबट्या वगैरे आहे का?
हा, मग भरपूर आहे, भरपूर आहे. आम्ही जवळ राहतो त्याच्या.
दररोज बघतो आम्ही.
माझ्या इथं चार दिवसापूर्वी बिबट्याने प- पत्रा फोडला, पोल्ट्रीमध्ये घुसला, पाच पन्नास पक्षी मेले. आणि हा दररोज तो अ, चक्कर मारतो रात्रीचा बाराच्या पुढं.
आमच्याकडे भरपूर आहे.
फड मालकांनी आता जनजागृतीसाठी असा एखादा काहीतरी कार्यक्रम ठेवा बिबट्या संदर्भात.
असं अरे वा, ठेवू ना, सांग आम्हाला
सांगितलं.
तुमची काही फरमाईश?
सुचवलं. काय नाही, आपल्या आता कोणी सांगितलं तर ठेवू आम्ही, कोणते क- कार्यक्रम राहतील ते ठेवू आपण एखाद्या बार.
तुम्हाला तमाशाच्या बारीतलं काय आवडतं?
बारीतलं आपल्याला सगळंच गाणी आवडते, वग आवडतो.
पायात बांधलेली, चाळ बांधलेली बाई का कमी कपड्यातली कलाकार?
नाही नाही, चाळ बांधणारी बाई, नऊवारी, नऊवारी पातळ नेसणारी, चाळ बांधणारी बाई,
तुमच्याकडे येतो.
नऊवारी पातळ नेसणारी आणि चाळ बांधणारी लावणी.
लावणीची बाई. दादा, आता तुम्ही एक जुने जाणकार आहात, तुमच्या भागाकडे तमाशाला एक विशेष महत्व आहे.
हा बोला.
ही सगळी मंडळी टोपीवाली मंडळी आहेत आणि एक चांगली मंडळी आहेत. तमाशाबद्दल लोकांचा अजूनही पाहण्याचा दृष्टिकोन म्हणावा असा चांगला नाही. तमाशातली जी कलाकार आहे तिच्याकडे दृष्टी पाहतो आपण, एक वेगळ्या नजरेने पाहतो.
हो हो.
लोकांचं हे सगळं बदल का होत नाही, याला कोण जबाबदार?
याला जबाबदार
जबाब त्याला जबाबदार अ, पूर्ण गाव,
आपणच. गाव म्हणजे समाज.
समाज आपला जो आहे पूर्ण स-
का बरं आपल्या नजर नजरेमध्ये बदल का होत नाही? ती आपली बहीण आहे, आपली आई आहे किंवा आपल्या कुटुंबातली कोणीतरी आहे.
हा नाही, मी काय म्हणतो, ही जी नवीन अ, प्रजा आहे ना, हे पिक्चर पाहून, मोबाईल पाहून, टीव्ही पाहून आहे ना, यांच्या भावना वेगळ्याच आहे. आणि जे आमच्या याच्यातले अजिबात कुठले नाही, आईला आईन बाईला बाई, बहीण बहीण ती बहीण.
आता तमाशा ज्या गावामध्ये होतो सुरुवातीला पोरं धांगडधिंगा घालतात, गोंधळ होतो, मारामाऱ्या होतात, शिट्ट्या वाजवतात आणि मग या सगळ्या यात्रेचं स्वरूप बदलून जातं.
हो हो, बदलून जातं, गावाचं नाव बदनाम होतं.
काय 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 करायला पाहिजे, काय सुचवाल?
नाही, त्याच्याकरता तुम्ही सांगा ना.
हा, कमिटी नेमेली आम्ही पंधरा लोकांची, आणि त्या पंधरा लोकांनी अं, जवळच तमाशाच्या जवळ थांबून कुणी काही करीत असेल तर त्याला थांबवणं.
आम्ही कमिटी तमाशाच्या
धांगड
थोडासा एक वेगळा प्रश्न. सगळे आपण शेतकरी आहोत. सध्या राज्यात जे सरकार आहे हे सरकार शेतकरी धार्जिणं आहे का शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे?
हा, दार्जिन आहे,
शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे.
फायद्याचं आहे.
सरकार सत्तेवर येण्यापूर्वी म्हणालं होतं आम्ही सगळं
कर्जमाफी
कर्जमाफी.
कर्ज माफ करू, आता म्हणतात पैसेच नाही.
हम्म, हा
नाही, एकनाथ शिंदे होते ना, ते बोलले होते, ते केलं असं त्यांनी, पण मग आता हे देवेंद्र सेठ आले, त्याच्यामुळे आता ते काय करते काय नाही आम्हाला माहित नाही.
नाही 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 म्हणले ते.
नाही म्हणले, नाही म्हणले देवेंद्र.
नाही म्हणले यांनी करायला पाहिजे.
अजित पवारांच्या विरोधामध्ये बैलगाडी घेऊन पुरावे घेऊन गेले होते.
नाही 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 काय
मुद्दा नाही, आपल्याला काही ते कोण दुश्मन नाही, पण ही राजकारणी मंडळी कसं सोयीचं पाहतात.
हा बरोबर.
अजित पवारांना सोबत घ्यायचं नाही, त्यांना आपण जेलमध्ये टाकणार, त्यांनी अनेक घोटाळे केले, जलसिंचन घोटाळे केले असं म्हटले. आता सगळे एकत्र आले, सामान्य जनतेने कोणावर विश्वास ठेवायचा?
विश्वास आता हा कोणा उठवायचा नेमका? आता हे जर एकत्र आले, हे पहिले कसे होते, आता कसे झाले? हे फक्त का मुळं हे इलेक्शन ज हे इकडं असे अलीकडे हे झाले पहिले अं, पुन्हा उजान दोन पक्ष तीन पक्षाचे एकत्र लोक येऊन आणि यांनी कार्यक्रम जनतेला बिघडून दिलं.
जनता बिघडवायचं काम चालू आहे जनता.
काय तुम्हाला तमाशातली बारी आवडते की राजकारणातली बारी आवडते?
नाही, आम तमाशाची बारी म्हटलं म्हणजे ही गावची आमची परंपरा, यात्रा म्हटलं म्हणजे या परंपरेला अनुसरून आम्ही दरवर्षीप्रमाणे काही गावचा पैसा एवढा भरपूर खर्च करायचा म्हणजे तो काही नाग नाग खर्च नाही केला पाहिजे. पण ही परंपरा रूढी ही आपल्या नवीन पिढीला समजावा की आपण आपल्या पूर्वज काय करत होते. एक आपल्या गावामध्ये तमाशा आला म्हणजे त्याच्या का त्या तमाशाच्या नजरेने न पाहता एक आपण आपल्या गावची करमणूक करतो, एक एवढा पैसा लोक प्रत्येक घरातून रुप रुपये क करणं होऊन देतात, त्या कलेचा पूर्ण पूर्ण आनंद घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
तरुण पिढीचं तमाशाकडे असण्याचा कल, ओघ कमी होत चाललाय.
हो, ते आताचे त्याला कारण हे तुमचं टी व्ही, मोबाईल हे आता लागेल तशा क्लिप येतात, लागेल तसे तरुणाईचा पाहण्याचा दृष्टिकोन तो झालेला आहे. पण ओरिजिनल जर कला म्हटली तर ही आपली जिवंत कला ही तमाशाच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटते.
आपण सिनेमामध्ये पिक्चर पाहतो, गाणी पाहतो, डिशिंग डिशिंग फाईट पाहतो, हे पडद्यावर असतं. पण तमाशामध्ये जे पाहतो ही जिवंत कला असते आणि ही जिवंत कला जिवंत ठेवण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतात. गावखेड्यातली ही लोकं आहेत, यात्रा जत्रेला तमाशाची बारी ठरवायला इथं येतात आणि इथं येत असताना फळमालकांना प्रोत्साहन देत असतात. हे खेड्यातले कलाकार, खेड्यातली ही सगळी मंडळी, सीजनल हा कार्यक्रम असतो. या ग्रामीण भागातील कला जिवंत ठेवण्यासाठी ही सगळी मंडळी खऱ्या अर्थाने अप्रत्यक्षपणे पुण्याचं काम करत आहे. हल्ल्याच्या तरुण पिढीला तमाशाबद्दल अजिबात ओढ राहिलेली नाही. ही जुनी परंपरा जिवंत ठेवायची असेल, ही खरी कला जिवंत ठेवायची असेल तर तमाशा गावच्या यात्रा जत्रेमध्ये होणं अपेक्षित आहे असं बहुतेक मंडळी म्हणतायत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.